नमस्कार, राधिकाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संक्रांती स्पेशल अख्ख्या तिळाचे लाडू आपण बनवणार आहोत. एकदम परफेक्ट असे आणि मौसूद लाडू होणार आहेत. मी सांगेन त्या प्रमाणात जर तुम्ही साहित्य वापरलं तर तुमचे पण अगदी परफेक्ट लाडू होतील. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आता दोन वाटी तीळ भाजून घेऊया. तीळ आपल्याला कमी गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. फुल गॅसवर जर भाजले तर तीळ उडतील, त्यामुळे आपल्याला कमीच गॅसवर तीळ भाजून घ्यायचे आहेत. तिळाचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत तीळ. बघा, अशा प्रकारे आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. आता आपण लाडूसाठी गुळाचा पाक तयार करायला घेऊया. यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकलेले आहे. यामध्ये दोन वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे. तीळ दोन वाटी आहे तर गूळ पण दोनच वाटी घ्यायचा आहे आपल्याला पाकासाठी. आता हा पाक आपल्याला थोडा वेळ शिजू द्यायचा आहे आणि नंतर थोडंसं पाण्यामध्ये एक थेंब टाकून चेक करून घेऊया आपण. आता आपण थोडंसं पाण्यामध्ये एक दोन थेंब टाकून चेक करून घेऊया पाक तयार झाला का तर. आपला पाक तयार झालेला आहे, बघू शकता, म्हणजे पूर्ण गोळी होत आहे. अशा प्रकारे आपल्याला आता यामध्ये तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि लाडू बांधायला घ्यायचे आहेत लगेच. पूर्ण एकसारखं मिक्स करायचं आहे आणि हे लाडू आपल्याला गरम गरमच बांधायचे आहेत पाण्याचा हात घेऊन.
आपलं सारण थंड झालेलं आहे. आता आपण लाडू बांधायला घेऊया. हाताला चिटकू नये म्हणून थोडंसं पाणी लावलं तरी पण चालतं. हाताला पोळणार पण नाही आणि चिटकणार पण नाही, यासाठी आपण पाण्याचा हात घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे लाडू तयार झालेला आहे. बघा अशा प्रकारे मी सर्व लाडू तयार करून घेते. बघा अशा प्रकारे आपले लाडू तयार करून झालेले आहेत. दोन वाटी तिळामध्ये जवळपास आपले पंचवीस लाडू तयार झालेले आहेत. आपले लाडू तयार झालेले आहेत. आता आपण प्लेटिंग करून घेऊयात. बघा अशा प्रकारे आपले एकदम मौसूद लाडू झालेले आहेत. बघू शकता, बिलकुल कडक झालेले नाहीत आपले लाडू. असेच परफेक्ट लाडू तयार करण्यासाठी या ठिकाणी मी तुम्हाला माप सांगते. जर आपले अर्धा किलो तीळ असतील तर अर्धाच किलो गूळ घ्यायचा आणि दोन वाटी जर तीळ असतील तर दोनच वाटी गूळ घ्यायचा. म्हणजे आपल्याला जेवढे तीळ घ्यायचे तेवढाच आपल्याला इथे गूळ पण घ्यायचा आहे. एक किलो तीळ असतील तर एक किलो गूळ वापरायचा, अर्धा किलो तीळ असतील तर अर्धाच किलो गूळ वापरायचा या ठिकाणी. याच प्रमाणात जर तुम्ही साहित्य घेतलं तर अशाच प्रकारे परफेक्ट लाडू तयार होतील तुमचे देखील. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा.
आपली तिळाच्या लाडूची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.